ज्यादा स्टॉप पे नहीं रुकेंगे। 10 मिनट बोलेगा तो 10 मिनट, 15 मिनट बोलेगा तो 15 मिनट, उससे ज्यादा नहीं, कंटिन्यू करना है, ठीक है। और मैं ब्रेक में दूंगा बीच में, अपने मर्जी से लंच कोई नहीं करना है, ठीक है। All clear.
मित्रांनो बघा ना, काय सिनिक रूट आहे. आणि एवढा सगळा रूट मधला ना हा जो मनालीवाला रूट आहे ना, sarchu करून आपण जाणार आहे बाबा. पण इकडे लँडस्लाईडचे भीती जास्त असते. नंतर पुन्हा ब्रिथिंगचा त्रास व्हायला लागला, खोकला जसा यायला लागला कळायला लागलं ब्रिथिंग त्रास होतोय. हे बघा दोन पंप. मित्रांनो आपला वाशा बघा, आणि थंडी झालेली आहे इकडे 4 डिग्री. आणि इकडे मग क्लायमेट बघा अजून पण सगळ्या हवा तर एवढी आहे. प्रभात मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात आपली झालेली आहे आणि आज आपण सरचूला जाणार आहे. आणि आज जिथे आपण राहिलेलो त्याचं रिसेप्शन बघा किती भारी आहे. आणि तिकडे आपला ग्राउंड फ्लोअरला रूम होता. हे बघा, चिअर्स. आणि आपला बाशाला धुवायसाठी मी इकडे विचारलं, इन्क्वायरी केली, पण थोडंसं लांब आहे. पण बघू आता आपला बादशाह बघा कुठे उभा आहे शानमध्ये. तुम्हाला मी हॉटेल पण दाखवतो. हे बघा माझ्या पाठीमागे बरोबर हॉटेल. हे काल आपण ह्या हॉटेलमध्ये थांबलेलो परवा, आज ह्या हॉटेलमध्ये थांबलो आहे. हे बघा इकडे ज्या हॉटेलचं प्रिपोर्शन आहे ना, एवढं भारी आहे. हे बघा, आणि भारी ॲम्युनिटीज आहे. आणि वरती आहे ना टेरेसवरती त्यांच्या, हे बघा वरती टेरेसवरती आहे ना, ओपन टेरेसवरती रेस्टॉरंट आहे, त्याच्यामुळे एक नंबर आहे. हे बघा आता आपण ब्रेकफास्ट करायला जाणार आहे. ब्रेकफास्ट त्यांचा दुसऱ्या हॉटेलमध्ये आहे. मित्रांनो ब्रेकफास्ट बघा इकडे आपलं भटुरे आणि याच्यात काय आहे मग पोहे. ॲक्च्युली हे पोह्यामध्ये लोक आहेत ना शेंगदाणे नाही टाकत. इथे पुरी आणि हे ब्रेड जॅम आणि याच्यात रिकामी. चला ब्रेड जॅम खाऊ आणि एकच भटुरा घेऊ, जास्त ऑइली आहे आणि आपल्याला असाच त्रास होतो आहे. पण रात्री खरंच ऑक्सिजन घेतल्यामुळे एकदम बरं वाटलं आणि सिनारेस्ट घेतली, एकदम ओके आहे आता. ते अगोदरच करायला पाहिजे होतं. मित्रांनो तुम्ही पण तेच करा, ज्या वेळेला पण ह्या साईडला कुठे येत असाल ladakh आणि leh करायला किंवा मनाली जरी करायला, डायमॉक्सची एक टॅबलेट तुम्ही 3-4 दिवस अगोदर चालू करा. आणि इकडे आल्यानंतर एक एक सीप पाणी प्यायचंच आहे. आणि ऑक्सिजनचा जो मी जसा काल बाटला घेतलेला होता छोटासा, तो तुम्ही नेहमी कॅरी करा. भले यूज नाही झाला तरी चालेल, पण तो तुमच्यासाठी ठेवा. आणि ऑक्सिजन चेक करणारं एक डिव्हाइस.
मित्रांनो, आपली प्लेट रेडी झाली आहे. मी ब्रेडच घेतले आहेत कारण एकच फक्त पुरी भटुरे घेतलं आहे आणि चहा आली आपली. चला खाऊया, थोडंसं काहीतरी खावंच लागेल पण म्हणून खायचं आहे आपल्याला. मित्रांनो, कोल्ड स्टार्ट झाली आपली गाडी. आपल्या बादशाला आपण कोल्ड स्टार्ट केलेलं आहे आणि बादशाह एवढा घाण झालेला आहे, इकडे जवळपास कुठे वॉश करायला पण नाही. थोडंसं आपण म्हणून आहे ना पुसून घेऊया नॉर्मली बादशाला. हे बघा ना, कुठे रस्त्यामध्ये आपल्याला जर वॉश करायला मिळालं ना तर 100% वॉश करून घेऊया. पॅनियर्स वगैरे पण सगळे खराब झालेले आहेत. आणि आजचा प्रवास जो आहे आपला मित्रांनो हा सरचूपर्यंत असणार आहे आणि 190 किलोमीटरच्या आसपास असेल, पण आपल्याला त्या 190 किलोमीटर कव्हर करायला जवळजवळ 8 ते 9 तास लागतील. चला या हॉटेलवरनं निघूया. ला माउंट लडाख हॉटेलचं नाव आहे. पुन्हा कनेक्ट झाला फोन. हे बघा, हे आपले मित्र जे आपल्याला या राईडला भेटले होते. एका साईडला लावून टाकूया. इकडे एक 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 नंबर हॉटेल्स आहेत, त्यांच्या डिझाईन, प्रपोर्शन वगैरे सगळे एवढे भारी आहेत ना. आणि आपण पण ज्या हॉटेलमध्ये स्टे केलेलो तो पण एक नंबर होता. काय नाही मित्रांनो, आता आपण आज leh सोडतोय. Leh आपलं 2 वेळा झालं आणि आता आपण जाणार आहोत सरचूला. सरचूला पण तिकडे टेंट कंपनी आहे, मजा येईल रात्री. आणि जवळजवळ आपल्याला 6 तासाचा रस्ता दाखवतोय, 5.5 ते 6 तास, 257 किलोमीटर दाखवतोय मॅपमध्ये. रस्ता कसा आहे ते आपल्याला पुढे जाऊनच कळेल. मध्ये मध्ये ऑफरोडचे पॅच आहेत आणि मध्ये मध्ये रस्ता चांगला आहे. पण आता लडाखचे जे रस्ते आहेत ना, आपण काल एवढे सगळं दिवस फिरून आलो आहे, नुब्रा गेलं, सगळं गेलं, पण रस्ते खरंच चांगले झाले आहेत. मध्ये मध्ये ऑफ पॅच आहेत, पण ते पण मला असं वाटतं पुढच्या ते काही दिवसांमध्ये चांगले होतील. आणि तुम्हाला ही सिरीज आवडते ना मित्रांनो, आपला जे काय शूट सगळं चालू आहे ते सगळं आपल्या ॲक्शन 5मध्ये चालू आहे ओस्मोच्या. आणि त्याची क्लिअरिटी, साऊंड क्वालिटी ती पण बघा. आपण जास्त कॅमेरे यूज नाही केले त्यावेळी. एक तर 360 आहे, DJIचा ड्रोन कुठे जिथे उडवायला मिळेल तिथे उडवलेला आहे. आणि हा ॲक्शन 5 आणि मिस्टर 360. ते बघा, अजून म्हणजे आपल्याला वरती बर्फ दिसतोच आहे आणि पुढे पण बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसलेला होता. बाय बाय leh, पुढच्या वर्षी पुन्हा येऊ. आणि आपलं जे राहिलेलं स्वप्न आहे वर्ल्ड हायेस्ट पासचं, आणि त्याच्यानंतर अजून एक हायेस्ट पास उघडणार आहे, तो कधी उघडतोय ते कळेलच, कारण ते उघडलं का तिकडे पण लोक जायला गर्दी करणार आहेत.
पहिला फिलअपचा आज ब्रेक घेऊया. बहुतेक 5 लिटरच्या आसपास जाईल, कारण आपल्या टँकमध्ये पेट्रोल आहे, पण फुल करून घेऊया, रिस्क नको घेऊया, कारण इकडे पेट्रोल भरपूर महाग मिळतं. लोकलमधून जर घ्यायला गेलो आपण आता पुढे, तर मला असं वाटत नाही पेट्रोल पंपचा प्रॉब्लेम होईल, कारण 140 रुपये काल आपण लिटरने घेतलेलं होतं पेट्रोल. वेगळ्या पद्धतीने एक शॉट घेऊया, गोप्रो माउंट करूया इकडे. फायनली आपण उपशीला पोचलो आहे. उपशीला आता आपल्याला चेक पॉईंट लागेल आणि तिकडनं आपल्याला राईट मारायचं आहे. हे बघा, एक मंदिर आहे, हरी जुले. इकडे लोकांशी जुले बोललं की ते खुश होतात, हा भरपूर खुश होतात. जुले चेकपोस्ट, हां हा चेकपोस्ट आहे, हा चेकपोस्ट लागेल. प्रोसिजर सिम्पल आहे, गाडीचा नंबर द्यायचा, लायसन नंबर द्यायचं आणि एंट्री करायची.
नको नंबर बाइक की एंट्री कितनी कराना है? टोटल 8 ना? 8 बाइक। हाँ 8 बाइक।
तुम्हाला मी हा एक मॅप पाठवतो. लेहवरून पण आलो उपशीला, उपशीवरून Tanglang La, sarchu, Manali आणि इकडे माहे. हा एक मी मॅप तुम्हाला टाकतो. हे बघा, लोमा, नोमो, चुमू, हानले, sarchu आणि चंदीगड वगैरे सगळं इकडे मनाली. 2 रूट आहेत. आणि हा तर अजून आता आपल्याला सिनिक रूट लागणार आहे सरचूवाला, sarchu मनाली. पाण्याचा फोर्स बघा ना काय आहे. उमशी सेतू.
ज़्यादा हो गया, ज़्यादा स्टॉप पे नहीं रुकेंगे। 10 मिनट बोलेगा तो 10 मिनट, 15 मिनट बोलेगा तो 15 मिनट, उससे ज़्यादा नहीं। कंटिन्यू करना है, ठीक है। और मैं ब्रेक मैं दूंगा बीच में, अपने मर्जी से लंच कोई नहीं करना है, ठीक है। All clear, all clear.
आता तुम्ही ऐकलं असेल, आपला जो मार्शल आहे त्याने आता एक इन्स्ट्रक्शन दिलं आहे. आपण आता जो सरचूला जाणार होतो, सरचूचा रूट जो आहे आपण जिस्पा करून जाणार आहे, कारण पुढे लँडस्लाईड झालेलं आहे. आणि ह्यांना कसे हे लोकल असल्यामुळे ह्यांना प्रत्येक गोष्टीची अपडेट असते.
एक रूट आहे आणि बाजूला रिव्हर आणि एका बाजूला डोंगर आणि मधून जो काय रस्ता बनवलेला आहे. राईड खरंच आज मला असं वाटतं 11वा दिवस, 6 आणि 6 12, 6 10 आणि 11वा, बरोबर आज 11वा दिवस आहे राईड करतोय, पण असा कुठे आळस नाही भरलाय. काल फक्त थोडासा प्रॉब्लेम झालेला ऑक्सिजनमुळे, पण खरंच असं थकवा नाही येत आहे की बाबा मी 11 दिवस राईड करतोय कंटिन्यू, कारण रात्री लेट पोहोचतोय, सकाळी लवकर उठतोय, सगळ्या सगळ्या गोष्टी होत आहेत. रात्री पण मी सगळं ऑक्सिजन वगैरे सगळं घेऊन एक वाजता झोपलो, बरोबर. 1 वाजता झोपल्यानंतर पण सकाळी फ्रेशमध्ये 6 वाजता जाग आली मला. मित्रांनो बघा ना काय सिनिक रूट आहे. आणि एवढा सगळा रूटमधला ना हा जो मनालीवाला रोड आहे ना, sarchu करून आपण जाणार आहे बघा, हे बघा ना काय रूट आहे यार. आणि आज आपण आहे ना कॅमेरा पण अजून वेगवेगळ्या अँगलला लावला, एक तिकडे लावला, इकडे लावलाय, कारण या रूटसाठी फक्त. बघा ना डोंगराचं प्रपोर्शन पण चेंज झालं इकडे आता. जसं आपण हे बघा ना बघण्यासारखं आहे अरे काय डोंगर आहेत. कडक असा ऑफरोडचा पॅच चालू झालाय. तर हा किती किलोमीटरपर्यंत माहीत नाही. सगळ्यात म्हणजे हा जो टॉप आहे ना इथून बघा बर्फ किती जवळ दिसतोय. आणि आपल्याला लडाखला आणि ह्या साईडला जे दिसत होतं ते थोडेसे लांब होते डोंगर. इथं तर बघा, आणि ते बघा लडाखचं रिजन. ओ वाव, क्या खूबसूरत है, क्या ही खूबसूरत है. मित्रांनो हे बघा आपण तांगलांगला ॲटिट्यूड बघायचा काय आहे 17,482. आणि हे जो पॉईंट बनवलेला आहे शौर्यचक्र RCC welcome you लिहिलेलं आहे. आणि आता आपण आहोत, हे मी काढत नाही कारण कानामध्ये हवा गेली तर अजून त्रास होईल. आणि आता आपण आलेलो आहे 17,482 फुटावरती आणि मला परत ब्रिथिंगचा त्रास होतोय. तर आता मी पंपचा एक हे घेणार आहे, कारण हाय ॲटिट्यूडवरती आलो थोडासा ब्रिथिंगचा त्रास होतोय. आणि मित्रांनो हे बघा ना काय सिनिक रूट होता. आणि बघूया ड्रोन उडवायला जर इकडे अलाव असेल तर ड्रोन उडवू, नाहीतर मग सरळ पुढे निघू. आणि माउंटन्स बघा ना इकडे कसले भारी आहेत, हे बघा ना.
म्हणजे जसजसं आपण पुढे जातोय मनालीकडे तस तसं आपल्याला अजून सुंदर सुंदर व्ह्यूज मिळत आहेत. बोला, मी तुम्हाला अजून एक व्ह्यू पॉईंट दाखवतो, म्हणजे काय सुपर आहे ते. हे बघा, रिझनच बघा ना, काय भारी आहे लडाख. मित्रांनो, तुम्हाला अजून एक हे दाखवतो, रेंज बघा फक्त, माउंटन रेंज हे बघा ना. आणि पूर्ण नागमोडी आकाराचे रस्ते हे बघा, हे सगळे नागमोडी आकाराचे रस्ते. कुठे होतो आणि आपण आलो कुठे बघा. नंतर पुन्हा ब्रिथिंगचा त्रास व्हायला लागला, खोकला जसा यायला लागला कळायला लागलं ब्रिथिंग त्रास होतोय. हे बघा, 2 पंप घेतले, थोड्या वेळाने स्टेबल होऊन जाऊ. मित्रांनो, थंड बघा किती झाले आहेत, हात थंड एवढे झालेले आहेत, 11 डिग्री टेम्परेचर झालेले आहे आणि आपण Tanglang La हाय अल्टिट्यूडवरती आहोत. एक पंप घेतला, थोडासा आराम मिळाला. ही एनर्जी पाहिजे, हे पॅशन पाहिजे. मित्रांनो, आता आपण एकटेच आहोत. अर्चनाला बॅकअप व्हेकलमध्ये बसवून टाकलो, कारण टेम्परेचर अजून डाऊन झालं, 11:30 झालं. कारण हे अजून पुढे गेल्यानंतर अजून डाऊन होणार आहे टेम्परेचर. 17,400 ॲटिट्यूड आहे, विचार करा. आणि पुन्हा ब्रिथिंगचा त्रास चालू झाला तिकडे हाईटवरती आल्यावरती. मित्रांनो, हे बघा, हे आपल्याला पुण्याचे Rider भेटलेले आहेत.
होईल मे बी. Hello, hi.
आणि Pang आता आपण आलेलो आहोत. आणि पुढे तिकडे आहे ना, हा जो डोंगर दिसतोय ना, हा 10 किलोमीटरच्या आतमध्येच एक लँडस्लाईड झालेला आहे आणि तगडा झालेला आहे.
8 8 to 10 kilometre.
आणि हे दुपारी 2 मधल्यापासून इथे येऊन थांबलेले आहेत.
आम्ही आलो, आपल्या दोन बायकर्स तिथे जाऊन आले, तिथे पोलिसांना पण भेटले, तिथे काम चालू आहे. एक जेसीबी त्याच्यावरती पुन्हा दगड दरड कोसळली आहे, तर ते काढायला अजून एक त्यांनी व्हेकल बोलवले.
ओ
सो अराउंड दुपारपर्यंत उद्या होईल. आणि इथे पोलीस चौकी आहे, तिथे इथे कळवतील ते लोक.
ओके ओके.
सो आपण मग त्यानंतर मग इथून पुढे निघू शकतो.
<laughs> मित्रांनो, ऐकलं ना, आता मी काय सांगू शकत नाही जास्त, कारण जर आपला आज जर आपण इकडून नाही निघालो तर उद्या निघावं लागेल आणि आपण परवा मनालीला पोहोचू. त्याच्यामुळे आपण बरं झालं फ्लाईट 21ची ठेवलेली आणि आपण दिल्ली टू मुंबई नॉनस्टॉप करणार आहोत. ती पण सिरीज नक्कीच बघा. मित्रांनो, तो बघा JCB. जवळजवळ आज आम्ही इकडे पोहोचलेलो 3:45 वाजता आणि तेव्हापासून 2 वाजताच लँडस्लाईड झालेला आहे. आणि तो लँडस्लाईड जवळजवळ 3-4 किलोमीटरपर्यंत गेला, कारण एक जो दगड आला त्याने पूर्ण रस्ताच खराब करून टाकला. आता तो बनवून सगळा रेडी होईपर्यंत उद्या संध्याकाळ होणार. आता आपण अडकलो 24 तासांसाठी इथे. मित्रांनो, हे बघा, तुपा मागवला इकडे आणि चटणी तर एक नंबर आहे. आणि आता खाऊया, कारण आपल्याकडे ऑप्शन नाही आहे. आज रात्र इकडे काढायची आहे, उद्या दिवस अख्खा इकडे काढायचा आहे. आता तो किती वाजेपर्यंत खुलेल त्याची पण काही गॅरंटी नाही. लकीली आपण आपली बाईक घेऊन आलेलो, त्याच्यामुळे आपल्याला खरंच टेन्शन नाही.
खुशप्रीत, खुशप्रीत।
मित्रांनो शुभ दुपार, कारण आता दुपारचे वाजलेले आहेत 1:45 आणि आपण पांगमध्येच आहोत. काल संध्याकाळी 5 वाजता आपण इथे आलेलो आणि लँडस्लाईड झालेली होती. लँडस्लाईड झाल्यामुळे कालपासून आपण इथेच अडकलेलो आहे आणि आजचा दिवस पण आपण इथेच असणार आहे, रात्र इकडेच काढणार आहे. आणि पाठीमागे ना डोरमॅट्री आहे, तिकडे आपण झोपलेलो. दम लागतोय. आणि हे बघा, कारण आता पांगमध्ये पण आपण आहोत ना, हे जवळजवळ 15,500 फुटावरतीच आहे, त्याच्यामुळे हाय अल्टिट्यूडवरती इकडे थोडं आपल्याला श्वासाचा त्रास होतोय. रात्री आपण मिलिटरी कॅम्पमध्ये गेलेलो, तिकडे ऑक्सिजन पण चढवलेलं, कारण 70च्या आपलं ऑक्सिजन लेवल आलेलं, इतकं खाली गेलेलं ऑक्सिजन लेवल. तर मित्रांनो खाऊया, मी तुम्हाला आतमधला रूम पण दाखवतो, कारण दिवसभर काय काम करायचं आहे म्हणून असंच बसून आहोत आपण. आता संध्याकाळी ते बोलतायत की रस्ता चालू होईल, पण माहीत नाही काय होत आहे, का उद्याचा पण दिवस इकडेच निघणार आहे, कारण आपल्याकडे ऑप्शन नाही आहे. कारण इथून पुन्हा leh श्रीनगर वगैरे सगळं करत जाण्यात अर्थ नाही, इथे वेट करण्यात तेच इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे वेट करूया आणि एन्जॉय करूया. हे बघा आपला बादशाह, आणि इकडे मी बादशाहला पण धुवायचा प्रयत्न करतोय, पण इकडे वॉशिंग पण नाही इथे कुठे. आणि जवळजवळ रात्री -4 डिग्री टेम्परेचर झालेलं बोला. आणि हाय ॲल्टिट्यूडवरती जास्त दिवस राहण्यात पण अर्थ नाही, काहीतरी दुसरा त्रास होऊ शकतो. चला जेवूया आपण मस्त चावल आणि भात. आणि आपण आहे ना इकडे एक भाजी डाळ मिक्स काहीतरी डाळ आहे, याच्यामध्ये राजमा वगैरे सगळं येतं, ते खातोय आणि मिक्स व्हेज.
काय झालं? कशाला टेन्शन घेतोय?
मित्रांनो हे बघा ना, दुपारचे आता जवळजवळ 2:15 झालेत आणि क्लायमेट बघा आणि वरती वातावरण बघा कसं ढगाळ झालं आहे. रात्री जसं -4 होतं आणि आताचं टेम्परेचर जवळजवळ 10 डिग्री आहे. आणि तुम्हाला हे पण दाखवतो बघा, किचन इकडे किती मस्त आहे. हे बघा रूममध्ये तुम्हाला इकडचे आता होमस्टेज कसे असतात ना ते पण दाखवतो. हे बघा, हे बघा इकडे सेटिंग बघा अशी आहे किचनची. आणि इथे किचन, भैया को हाय बोलो. आणि हे बघा किचन. आणि ह्याने आपल्याला काल मस्त आपली खातिरदारी चांगली केलेली, त्याने आपल्याला गरम पाणी आपल्याला सारखं 2 वेळा करून दिलेलं. आणि तुम्हाला डोरमॅट्री पण दाखवतो कशी आहे. इकडे पण रूम आहे आणि ही बघा डोरमॅट्री. बरेचसे बेड्स आहेत, आपण हे सगळे 5 बेड घेतलेले. आणि हे बघा हे सगळं आपलं सामान, आपलं टँक बॅग इकडे आहे. आणि आपलं शेवटी बघा आपलं हेल्मेट दिसेल बघा तिकडे. हे बघा इकडे अशी सगळी सोय असते. -4मध्ये पण आतमध्ये आपण सगळं बंद केलेलं तरी थंडी जाणवत नव्हती. अंगावर घ्यायचं पण इतकं जाड होतं. <clears throat> जास्त बोललं की दम लागतो मित्रांनो, म्हणून मी लिमिटेड बोलतोय. आणि हे बघा ना इकडच्या भाषेमध्ये डोंगरावरती आपल्याकडे कसं कोरलेलं असतं. आणि हा बघा आपला फ्लॅग, हे बघा. आणि लँडस्लाईडचं पण काही लोक गेलेली तिकडे बघायला, तर त्यांना जास्त पुढे जाऊन नाही दिले. आणि हे बघा ट्राफिक कुठपर्यंत झालं आहे, हे जे दिसतंय ना हे 6 किलोमीटरपर्यंत जाम झालं आहे. आणि त्या डोंगरांच्या मधून असं जाऊन लँडस्लाईड तिकडे झालेलं आहे. आणि तो लँडस्लाईडचा झालेला आहे तो 6 किलोमीटर पुढे आहे. आणि हे ट्राफिक 6 किलोमीटरपर्यंत आहे. आता जरी रस्ता चालू झाला तरी थोडंसं ट्राफिकमधून जावं लागेल. पण आज तर नाही होणार, आज पण आपण इथेच थांबणार. उद्या बघूया आता सकाळी. मित्रांनो आपला वादशा बघा, आणि थंडी झालेली आहे इकडे 4 डिग्री. आणि इकडे मग क्लायमेट बघा अजून पण सगळ्या हवा तर एवढी आहे हिशोबाच्या बाहेर. आणि उद्या सकाळी आपल्याला कळेल, थंडी एवढी आहे म्हणून सगळं पॅक करून घेतलं आहे. उद्या आपल्याला सकाळी कळेल 9-10 वाजता की बाईकचा तरी रस्ता देतात का. जर नाही कळालं तर आपल्याला रिटर्न जावं लागेल lehला, आणि लेहवरून मग पुन्हा तोच रस्ता श्रीनगर वगैरे करून. पण बघू, चला काहीतरी खाऊया, कारण वाट बघण्यात अर्थ नाही. आणि टेम्परेचर अजून डाऊन होईल, -4पर्यंत जाईल. भयंकर थंडी आहे, भयंकर. आणि किचन बघा, तर इकडे आमचे 2 मेंबर आणि बघा हालत खराब आहे सगळ्यांची. मित्रांनो आपला बादशाह हे बघा, अर्धा तासापूर्वी त्याला कोल्ड स्टार्ट केलं, कारण काल अख्खा दिवस उभा होता आणि टेम्परेचर जे होतं ते आत्ता सकाळी जवळजवळ -2 होतं आणि रात्री गेलेलं -5 आणि आता पण टेम्परेचर 2 डिग्री आहे. त्याच्यामुळे. आणि हे बघा, आजचा आपला इथे अडकलो आहे आपण, तिसरा दिवस चालू झाला आहे आणि काही बायकर्स गेलेले आहेत बघायला. आता वरती जाऊन बघून येतील की बाईकसाठी त्यांनी वे केलेला आहे का. आणि पांगमध्ये आपण आहोत. आता तुम्हाला मी एक बोर्ड दाखवतो. हे बघा, हे बघा, 15,880 फुटावरती आपण अडकलेलो आहोत आणि इथे सुद्धा ऑक्सिजन लेवल इतकं कमी आहे. आणि मागे आपण 17,700 फुटावरून खाली आलेलो 15,000वरती आणि वरती पुन्हा आपण sarchu आणि तिकडे जाणार होतो. तर बघूया, आज आपण मनाली सोडणार होतो जर हे सगळं जर अडकलो नसतो तर, आणि मस्तपैकी चंदीगड आणि दिल्ली करत आपण खाली उतरलो असतो. काय नाही, देवाला तेच मान्य होतं आपण तिथे थांबावं या ॲक्युमुलेटमध्ये आपण बॉडी आपली, कारण आपल्याला आराम मिळालाच नव्हता, तेही कारण असू शकतं. कारण 6 तारखेला आपण जर्नी स्टार्ट केलेली आणि आज आहे 19 तारीख. तर इतक्या दिवसांमध्ये एकही म्हणजे 17 तारखेला इकडे आपण आलेलो, म्हणजे 17 तारखेपर्यंत आपल्याला आराम नाही मिळालेला. तर देवाची तीच मर्जी असेल की बाबा आराम कर आणि नंतर पुढे जा. आता एकतर हा रस्ता चालू नाही झाला तर आपण पुन्हा लेहला जाणार, लेहवरनं श्रीनगर आणि मग तसं खाली जम्मू वगैरे सगळं उतरून रिटर्न जाणार आहोत. कारण हा रस्ता आज जर नाही उघडला तर अजून 3-4 दिवस नाही उघडणार, मग इथे थांबण्यात अर्थ नाही, मग रिटर्न जाऊ. बघूया 12 वाजेपर्यंत अजून वाट बघूया काय होत आहे, तशी अपडेट मी देईनच तुम्हाला.